अंकिता आपटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभरातून आदरांजली. विमान उड्डाणं रद्द झालेल्या प्रवाशांना तत्काळ पैसे परत करण्याचे केंद्र सरकारचे इंडिगोला आदेश. सर्व विमान कंपन्यांच्या कमाल प्रवासी भाड्यावरही निर्बंध. सुदानमध्ये बालवाडीवर झालेल्या हल्ल्यात तेहतीस बालकांसह पन्नास जणांचा मृत्यू. आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या मालिकेतल्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात भारत मजबूत स्थितीत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज राज्यासह देशभरातून आदरांजली वाहिली जात आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही बाबासाहेबांना आदरांजली वाहिली आहे. संसद भवनात आज लोकसभा सभापती ओम बिर्ला यांच्यासह संसद सदस्यांनी बाबासाहेबांच्या तैलचित्राला पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. बाबासाहेबांचं दूरदृष्टी असलेलं नेतृत्व, न्याय, समता आणि संविधानाच्या तत्वांवरची त्यांची निष्ठा भारताच्या वाटचालीत महत्त्वाची ठरली आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या समाजमाध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, खासदार सुप्रिया सुळे, माजी मंत्री आदित्य ठाकरे, CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्यासह इतर मान्यवरांनी चैत्यभूमीवर जाऊन अभिवादन केलं. इंदू मिलच्या जागेवर सुरू असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचं काम पुढल्या वर्षी सहा डिसेंबरच्या आत पूर्ण करण्याची ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिली. आंबेडकर यांनी उभारलेला संघर्ष हा मानवमुक्तीचा, समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता प्रस्थापित करण्याचा होता, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. देशभरातून आंबेडकरी अनुयायी MUMBAI त चैत्यभूमीवर दाखल होत असून पहाटेपासूनच अभिवादनासाठी मोठी रांग लागली आहे.
जगभरात आर्थिक घसरणीची चिंता व्यक्त होत असताना भारताच्या आर्थिक विकास दरात मोठी वाढ होत असून महागाईचा दर घसरत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज म्हणाले. नवी दिल्लीत एका खासगी प्रसारमाध्यमानं आयोजित केलेल्या परिषदेत ते बोलत होते.
भारत में क्वार्टर टू के जीडीपी फिगर्स आए हैं. एट परसेंट से ज्यादा की ग्रोथ रेट हमारी प्रगति की नई गति का प्रतिबिंब है. ये संदेश है कि भारत आज ग्लोबल इकोनॉमी का ग्रोथ ड्राइवर बन रहा है और हमारे ये आंकड़े तब है जब ग्लोबल ग्रोथ तीन प्रतिशत के आसपास है. भारत हाई ग्रोथ और लो इन्फ्लेशन का मॉडल बना हुआ है.
जगभरात अनिश्चित वातावरण असताना भारत स्थिर आणि मजबूत आहे. जगभरातले देश एकमेकांवर विश्वास ठेवायला मागेपुढे बघत असताना भारत हा विश्वासार्ह पर्याय म्हणून सर्वांच्या मदतीला येत आहे, असंही त्यांनी सांगितलं. भारतानं कोणत्या देशाशी कसे संबंध ठेवावेत हा भारताचा अधिकार असून यात इतर कोणताही देश हस्तक्षेप करू शकत नाही, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी या परिषदेत स्पष्ट केलं. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या भारत भेटीमुळे भारत अमेरिका संबंधांवर विपरीत परिणाम होण्याच्या शक्यता जयशंकर यांनी फेटाळून लावल्या. अमेरिकेशी विसंवाद असल्याच्या चर्चाही त्यांनी फेटाळल्या. सगळ्या देशांशी चांगले संबंध असणं भारतासाठी महत्त्वाचं असल्याचं जयशंकर म्हणाले. आयकरानंतर सीमा शुल्क यंत्रणेत मोठ्या सुधारणा करण्याचा केंद्र सरकारचा मानस केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी यावेळी व्यक्त केला. युवकांनी जागरूक राहून दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी एकत्र काम करावं, असं आवाहन उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी केलं आहे. आज स्टॅच्यू ऑफ युनिटी इथं सरदार पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त निघालेल्या राष्ट्रीय पदयात्रेच्या समारोपाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. भारताची युवा शक्ती एका महान राष्ट्रीय शक्तीचं प्रतिनिधित्व करत असून ही पिढीच देशाच्या विकासाचं इंजिन आहे, असं ते म्हणाले. युवकांनी सरदार पटेलांची मूल्य आचरणात आणावीत, असं आवाहनही त्यांनी केलं. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंग यांनी आज हरियाणातल्या पंचकुला इथं अकराव्या भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सवाचं उद्घाटन केलं. आजच्या युवा पिढीला शिक्षित करणं आणि विज्ञानाच्या क्षेत्रातली कामगिरी अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवणं हा या महोत्सवाचा उद्देश असल्याचं सिंग यांनी सांगितलं. चार दिवस हा महोत्सव सुरू राहणार आहे. या कार्यक्रमात अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांनी अंतराळ प्रवासाचे अनुभव उपस्थितांना सांगितले. देशभरातून आलेले हजारो विद्यार्थी, तरुण संशोधक आणि विज्ञानप्रेमी या महोत्सवात सहभागी झाले आहेत. दर आठवड्याला ठराविक उत्पन्न मिळवून देणाऱ्या एका कंपनीची जाहिरात केंद्रीय मंत्री पियुष गोयल करत असल्याचा एक व्हिडिओ समाजमाध्यमांवर प्रसारित झाला आहे. हा व्हिडिओ डिजिटल माध्यमातून एडिट केला असून अशा प्रकारच्या कोणत्याही योजनेला सरकारचा पाठिंबा नसल्याचं केंद्र सरकारनं स्पष्ट केलं आहे. आमिष दाखवून दिशाभूल करणाऱ्या आणि आर्थिक फसवणूक करणाऱ्या गुंतवणूक योजनांना नागरिकांनी बळी पडू नये, तसंच अधिकृत स्रोतांकडून सत्यता पडताळून पाहावी, असं आवाहनही केंद्र सरकारनं केलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. इंडिगोची उड्डाणं रद्द झाल्यामुळे प्रवाशांच्या तिकिटाचे पैसे परत करण्याची प्रलंबित प्रक्रिया उद्या संध्याकाळी आठ वाजेपर्यंत पूर्ण करावी, असे निर्देश नागरी हवाई वाहतूक मंत्रालयानं इंडिगोला दिले आहेत. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
विमानाची वेळ बदलण्यासाठी प्रवाशांकडून कुठलंही शुल्क आकारू नका. त्याचप्रमाणे प्रवाशांचं साहित्य नियोजित पत्त्यावर पुढच्या अठ्ठेचाळीस तासात पोहोचवा, असे निर्देशही सरकारनं इंडिगोला दिले आहेत. त्यावर ग्राहकांच्या तिकिटाचे पैसे परत करण्याचं काम प्राधान्यानं केलं जात असल्याचं इंडिगोनं म्हटलं आहे. आज रद्द होणाऱ्या उड्डाणांची संख्या कालपेक्षा खूप कमी झाली आहे. येणाऱ्या काही दिवसात यात आणखी सुधारणा होईल, असं कंपनीनं म्हटलं आहे. दरम्यान विमान भाडी नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकारनं आज त्यावर कमाल मर्यादा लादली. त्यानुसार पाचशे किलोमीटरसाठी सात हजार, एक हजार किलोमीटरपर्यंत बारा हजार, पंधराशे किलोमीटरपर्यंत पंधरा हजार आणि त्यापुढे अठरा हजार रुपयांपेक्षा जास्त विमान भाडं कुठल्याही विमान कंपनीला आकारता येणार नाही. प्रवाशांच्या मदतीसाठी एअर इंडिया फेऱ्या वाढवण्याचा विचारात आहे. एअर इंडियानं इकॉनॉमी क्लासचे तिकीट दरही कमी केले आहेत. दरम्यान खोळंबलेल्या प्रवाशांची सोय व्हावी म्हणून रेल्वेनं अतिरिक्त डबे जोडून अधिक संख्येनं प्रवासी वाहतूक केली आहे.
दक्षिण सुदानमध्ये सुदानच्या अर्धसैनिक दलांनी केलेल्या बालवाडीवर दक्षिण सुदानमध्ये सुदानच्या अर्धसैनिक दलांनी एका बालवाडीवर केलेल्या ड्रोन हल्ल्यात किमान पन्नास जण ठार झाले असून यात तेहतीस बालकांचा समावेश आहे. मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नागरी भागावर हल्ला झाल्यानंतर मदतीसाठी पोहोचलेल्या वैद्यकीय पथकावर आणखी एक हल्ला झाला, त्यामुळे मृतांची संख्या वाढली. दक्षिण आफ्रिकेच्या प्रेटोरिया प्रांतातल्या एका गावात आज माथेफिरूंनी केलेल्या गोळीबारात किमान अकरा जण ठार झाले, तर इतर चौदा जण जखमी झाले. मृतांमध्ये तीन लहान मुलांचाही समावेश आहे. या प्रकरणी पोलीस तीन हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. इंडोनेशियाच्या सुमात्रा प्रांतात चक्रीवादळामुळे निर्माण झालेली पूरस्थिती आणि भूस्खलनांमध्ये मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या नऊशे आठ झाली आहे, तर चारशे जण अद्याप बेपत्ता आहेत. दक्षिण थायलंड आणि मलेशियामध्येही या दुर्घटनेत सुमारे दोनशे जण ठार झाले आहेत. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या सशस्त्र दलांमध्ये काल रात्री सीमावर्ती भागात झालेल्या जोरदार चकमकीत किमान पाच जण ठार झाले. पाकिस्तानच्या सशस्त्र दलांनी कंदहार प्रांतात हल्ला केल्याचा दावा अफगाण तालिबानचे प्रवक्ते जबीनुल्ला मुजाहिद यांनी केला आहे. विशाखापट्टणममध्ये सुरू असलेल्या एकदिवसीय मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारत सध्या मजबूत स्थितीत आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या तेहतीस षटकात एक बाद दोनशे एक धावा झाल्या होत्या. सलामीवीर रोहित शर्मा पंचाहत्तर धावा काढून बाद झाला. यशस्वी जयस्वाल चौऱ्याण्णव धावांवर खेळतो आहे. नाणेफेक जिंकून भारतीय संघानं क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. दक्षिण आफ्रिकेचा पूर्ण संघ सत्तेचाळीस षटकं आणि पाच चेंडूंमध्ये दोनशे सत्तर धावा काढून तंबूत परतला. क्विंटन डिकॉक यानं एकशे सहा धावांची उत्तम खेळी केली, तर कर्णधार टेम्बा बऊमा यानं अठ्ठेचाळीस धावा केल्या. भारताकडून कुलदीप यादव आणि प्रसिद्ध कृष्णा यांनी प्रत्येकी चार खेळाडू बाद केले. आजचा सामना जिंकून मालिका दोन एक न जिंकण्याचा दोन्ही संघांचा प्रयत्न आहे.
भारत आणि अमेरिका यांच्या व्यापार प्रतिनिधी मंडळाची तीन दिवसीय बैठक येत्या दहा डिसेंबरपासून नवी दिल्लीत सुरू होणार आहे. या बैठकीत व्यापार कराराचा प्राथमिक मसुदा निश्चित करण्याच्या दिशेनं प्रयत्न करण्यात येणार आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभरातून आदरांजली. विमान उड्डाणं रद्द झालेल्या प्रवाशांना तत्काळ पैसे परत करण्याचे केंद्र सरकारचे इंडिगोला आदेश. सर्व विमान कंपन्यांच्या कमाल प्रवासी भाड्यावरही निर्बंध. सुदानमध्ये बालवाडीवर झालेल्या हल्ल्यात तेहतीस बालकांसह पन्नास जणांचा मृत्यू. आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या मालिकेतल्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात भारत मजबूत स्थितीत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.